आणखीन एक अंदाज द्या आता मग परत.
हा, सांगा ना.
नमस्कार, मी पंजाब डख बोलतो.
हो ना. अ, साहेब, समजा आता हे झालं आपलं हवामान संदर्भातील, परंतु मागच्या व्हिडिओमध्ये
पण विशेष काय झालं नेमका शेतकऱ्याचा कांदा काढणी चालू आहे. शेतकऱ्याला म्हणायचं काळजी घ्या जरा.
हो ना.
असं तर काय करायचं, तुम्ही झाकून ठेवा अठरा तारखेच्या आत.
हो.
पण शेतकऱ्याला म्हणा की आणखी बावीस तारखेपर्यंत विजेपासून काळजी घ्या आणि वाऱ्यापासून एक काळजी घ्या म्हणा.
वादळ वादळ समज आहे ना, ना. हो.
अं, म्हणजे काय होणार आहे, जिथं पाऊस नाही पडला तिथं वारं तर येणार.
अ, आमच्या इकडे भरपूर आलं साहेब.
आणि शेतात गेल्याच्या नंतर विजा चमकताना झाडाखाली थांबू नका, कारण की ना विजेचं प्रमाण जास्त असणार आहे.
हो. हो का? नक्कीच नक्कीच. अ, इकडे जालना जिल्ह्यात मागील दोन दिवसापूर्वी तुम्ही सांगितल्याप्रमाणे खूप तीव्र वेगाने एक वादळ वादळासारखं एक चक्राकार वादळ आलं होतं साहेब, खूप नुकसान केले त्याने इकडे.
हो.
तुम्ही ते व्हिडिओ पण पाहिले असेल इकडे वादळाचे.
हो हो हो.
हो ना, हो ना. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद साहेब.
ठीक आहे.